राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बहुप्रतीक्षित निवडणुकांची तयारी अखेर सुरू झाली आहे. राज्य सरकारने सोमवारी मुंबईसह राज्यातील सर्व अ, ब, क, ड वर्ग महापालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश जारी केले. या निर्णयामुळे निवडणूक प्रक्रियेला अधिकृत स्वरूप प्राप्त झाले असून लवकरच नागरिकांना नवे लोकप्रतिनिधी निवडण्याची संधी मिळणार आहे. मुंबई महापालिकेतील निवडणूक यंदाही 227 प्रभागातून होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 6 मे रोजी दिलेल्या निर्देशानंतर ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. प्रभाग रचनेची जबाबदारी महानगरपालिका आयुक्तांवर देण्यात आली असून ही प्रक्रिया पारदर्शक आणि नियमानुसार व्हावी यासाठी स्वतंत्र समितीची नियुक्ती केली जाणार आहे. मुंबईप्रमाणेच पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यासारख्या प्रमुख शहरातील महापालिकांमध्येही नव्या प्रभाग रचनेची तयारी सुरू होणार आहे. याशिवाय राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठीही संबंधित कायद्यानुसार प्रभाग निश्चित करण्याचे आदेश नगरविकास विभागाने जारी केले आहेत. प्रभाग रचनेच्या प्रक्रियेत 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येचा आधार घेतला जाणार असून प्रत्येक प्रभागाची सीमा नकाशाद्वारे स्पष्ट करण्यात येईल. प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर नागरिकांना हरकती आणि सूचना नोंदवण्याची संधी दिली जाणार आहे. अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर जाहीर केली जाईल.